गोविंदा आला गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
पेणमध्ये आज दहीकाला उत्सव अनेक ठिकाणी साजरा करण्यात आला. गुरव आळी येथे गुरव आळी सार्वजनिक मित्र मंडळातर्फे श्रीकृष्ण मूर्तीची काल स्थापना करून दहीहंडी उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. आज पारंपरिक पद्धतीने दहीहंड्यांची गुरव आळी भोवताच्या परिसरात पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गुरव आळीतील लहान थोरांसह ज्येष्ठ नागरिकही उपस्थित होते. या दहीकाला उत्सवाला आज सुमारे शंभर वर्षाचा इतिहास आहे. आजही नवीन पिढी हा उत्सव तितक्याच उत्साहात साजरा करीत आहे.